शासकीय योजनांचा लाभ कामगारांना मिळावा याकरिता कामगारांना नव्वद दिवसांचे प्रमाणपत्र देण्याचे आदेश असताना ग्रामसेवक संघटनेने कामगारांना दाखले देण्यासंदर्भात बहिष्कार टाकल्यानं श्रीरामपूर पंचायत समिती कार्यालयात विविध कामगार संघटनांनी गटविकास अधिकारी यांना घेराव घालून दोन दिवसात कामगारांना नव्वद दिवसांचे दाखले न दिल्यास पंचायत समितीला टाळे ठोकणार असल्याचा इशारा कामगार संघटनेनं दिलाय.
शासनाने जो आदेश केला होता की कामगारांना ग्रामसेवकांनी नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र हे दिलं पाहिजे, परंतु कामगार ग्रामसेवक संघटनेने ह्यो जो आदेश आहे हे डावलून ब त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे. बहिष्कार टाकल्यामुळं आपण पंचायत समितीचे बी डी ओ साहेब असतील या दालनावर आपण या ठिकाणी कामगाराच्या कामगार संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात घेराव घातलेला आहे. या ठिकाणी अनेक संघटना या ठिकाणी उपस्थित आहे, परंतु आत्ताच बी डी ओ साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं की दोन दिवसाच्या बैठकीनंतर तुम्हाला दो सही शिक्के देण्यात येईल. त्यामुळे आम्ही त्यांनी मान्यता दिल्यामुळे आम्ही दोन दिवसामध्ये जर त्यांनी या आदेशाचं पालन केलं नाही तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी टा कार्यालयाला टाळं ठोकणार आहोत. याची सर्वस्व जबाबदारी या ठिकाणी शासनाची राहील.
आमचं ग्रामसेवकाच्या विरोधात आंदोलन होतं. ग्रामसेवकांनी आमच्या बांधकाम कामगारांचे नव्वद दिवस काम केल्याच्या प्रमाणपत्रावर सह्या नाकारल्यात. त्याच्यामुळं आमचे कामगार बरेचसे फायद्यापासून वंचित राहतात. त्यामुळं आम्ही ग्रामसेवकाविरोधात आज पंचायत समिती येथे आंदोलन केलं होतं. आम्हाला त्यांनी शब्द दिला, दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही तुम्हाला प्रमाणपत्र भेटण्याचे मार्ग खुले करू. जर त्यांनी ते नाही केलं तर आम्ही पंचायत समितीवर परत मोठा मोर्चा काढू.
आपलं नाव?
सुनील जगरावाल, विश्वकर्मा बांधकाम कामगार संघटना, श्रीरामपूर.
सदरच्या आंदोलनास जगदंबा बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष गणेशभाऊ छल्लारे, संदीप शेरमाळे, प्रताप लोखंडे, सागर अमोलिक, विश्वकर्मा बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष सुनील जग्रवाल, संजय मोरे, सुनील बोधक, श्रीरामपूर शहर व तालुका इमारत बांधकाम संघटनेचे अध्यक्ष सुरेश जगताप, इम्रान शेख, विशाल शिरसाट, शाहरुख शहा, हसन शहा, युनुस पटेल, दत्तात्रय नवले, नारायण लांडे, दीपक गायकवाड आदींसह श्रीरामपूर तालुक्यातील कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला हा आढावा.